स्वामीशी बोला. स्वामी तुम्हाला जेवायचं का? स्वामी मी बाहेर चालले, स्वामी मी आले. लोकांना दुःख सांग, स्वामींशी बोला. त्यांच्या
हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं प्रेम संस्कृती ब्लॉग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज तुम्हाला थोडंसं वेगळं दिसत असेल कारण मी आली स्वामी मूर्ती आर्टला भेट देण्यासाठी. म्हणजे मला इथं शीतलताईंना पण भेटायचं होतं आणि स्वामींची मूर्ती सुद्धा घ्यायची होती. तर आता दुकानामध्ये बघा गर्दी सुद्धा आहे आणि दुसरी गोष्ट मूर्त्या बघा किती सुंदर सुंदर इथं आहेत आणि त्या बघून खरंच असं वाटतं कुठली मूर्ती घेऊ आणि कुठली नको, कुठलीच मूर्ती अशी सोडूशी वाटत नाही, इतक्या छान मूर्त्या आहेत इथं. तर मी आता बघते, मला स्वामींची मूर्ती घ्यायची आहे.
मी आले स्वामी मूर्ती आर्टमध्ये शीतलताईंना भेटायला पण आणि महाराजांची मूर्ती मला घ्यायची होती प्रकट दिनासाठी, त्यासाठी पण मी इथं आले आणि मला महाराजांची मूर्ती आवडली, ती घेतली मी आणि थोडंसं अजून सामान घेतलं आहे. आदिरा ही इन्स्टा स्टार आहे, है ना बाळ?
सांग की आयडीचं नाव सांग ना तुझं.
हां, तुझं नाव सांग, आयडीचं नाव सांग.
नाव सांग. आदिरा घारे.
अरे वा, आदिरा घारे.
उभा राहा, एकटीच उभा राहा. तू स्टार आहेस ना, थांब.
हा हा स्टार आहे ना तू, बिलकुल स्टार सारखं राहायचं आहे ना.
अयो
अरे वा. आता व्हिडिओ कुठला टाकलास ग? काल टाकलास ना? काल टाकला की नाही?
हा, परवा परवा.
काल कोणता टाकलास ग? सांग बरं, कुठल्या गाण्यावरती रील केलीस? सांग सांग, विसरली. अगं बाई, गुलाबी साडी.
गुलाबी साडी आणि लाले लाल लाल फोटो माझा काढ. कसं कसं कर की.
अगं कसं करायचं ग? लाले लाल. अगं तू बांगड्या हिरव्या घातल्यास, लग्नाला गेलतीस काय?
सांग ना, मी स्वामी मूर्ती आर्ट मध्ये आलीये, सांग की.
हा सांग.
शीतलताईंच्या सांग की.
म्हणून मी तिला आणते थोडी थोडी.
बरं मला सांग, ह्या ज्या बांगड्या घातल्यास तू कुणाच्या लग्नाच्या घातल्यास? कुणाच्या लग्नाला गेली तू?
आता मग शीतलताईंच्या.
आणि तू तुळजापूरला पण गेलती ना? तुळजापूरच्या पण बांगड्या आहेत ना त्या? कुठल्या आहे तुम्ही?
पुनावळे रावेत.
अच्छा अच्छा.
डोळे.
हो.
<laughs> <laughs>
कोल्हापूर.
इथं मी शीतलताईंना भेटले आणि त्यांना भेटल्यावर इतकं छान वाटलं. त्यांना असं वाटलंच नाही की त्या माझ्या घरातल्या नाही आहेत, त्या माझ्या घरातल्या एक अशा वाटल्या, मला सदस्यच वाटल्या. इतक्या छान प्रकारे प्रत्येकाला ते इतक्या विचारपूस आपुलकीने करतात आणि प्रत्येक गोष्ट खूप छान पद्धतीने सांगतात, बोलतात प्रत्येकाशी. म्हणूनच बहुतेक इतक्या लांबून लोक ताईंना भेटण्यासाठी येतात.
एक ताई युट्यूबर सुद्धा आहे, त्यांचं चॅनेल आहे, त्या सुद्धा आपल्या शॉपला आले स्वामींची मूर्ती घ्यायला. त्यांचं ब्लॉगिंग तुम्ही नक्की बघा. त्यांच्या चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. आणि आजपासून ताई रोज डेली व्हिडिओ करतील स्वामींच्या पूजेचा, सेवेचा. तर आज स्वामींची मूर्ती घेण्यासाठी भरपूर ताईंची आपल्या शॉपला गर्दी चालू आहे. तर ज्यांना प्रकट दिनसाठी स्वामींची मूर्ती हवी, अगदी मार्बलमध्ये, रेझिनमध्ये, तर मूर्ती आपल्याकडे मिळतात. ज्यांना हवी त्यांनी शॉपला व्हिजिट करा किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. वैष्णवी.
ताई ताई बघा इथं विधिवत पूजा करून आपल्याला मूर्त्या देत आहेत आणि सगळ्या मूर्त्यांची पूजा करून मगच ताई डिस्पॅच करतात मूर्त्या, किंवा जे आलेले असतात ना दुकानामध्ये त्यांना सगळ्यांना मूर्त्यांची पूजा करून मगच देतात.
तर ह्या ताई, जसं माझं चॅनल आहे स्वामी लाईफ शीतल, तसं यांचं सुद्धा नवीन चॅनल आहे. त्याच्यावरती सुद्धा तुम्ही नक्की ताईंचं ब्लॉगिंग बघा, व्हिडिओ बघा. आणि त्या नवीन आहेत बरं का, सपोर्ट करा, कारण एका रात्रीमध्ये कोणी युट्यूबर बनत नाहीये. मी सुद्धा ह्या गोष्टीला भरपूरसा वेळ दिलाय आणि युट्यूबमधून काहीतरी मिळतं म्हणून काम करू नका.
बनत नाही.
एक स्वतःची आवड पाहिजे, आवडीमधून तुमचं करिअर बनतं, पण आवड पाहिजे स्वतःला.
बरोबर.
तर आवड असेल तर सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अगदी शिकवायला किंवा मार्गदर्शन करायला स्वामी सुद्धा आहेतच. तर ताईंचे सुद्धा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्यांना सुद्धा तुम्ही जसं मला सपोर्ट करताय तसं ताईंना सुद्धा सपोर्ट करा. ज्या नवीन युट्यूबर आहेत, ज्या नवीन इन्स्टा स्टार आहेत, तर इन्स्टा स्टार कुठे दिसत नाही, कुठे गेली काय माहिती, सोड ग.
तर ताईंनी इथे खूप माझ्या चॅनलबद्दल भरभरून बोलल्या, खूप मनाला छान वाटलं, मला खूप आनंद झाला.
या. पण विधिवत पूजा, प्रत्येकाला काही ना काहीतरी गुरुचे अनुभव असतात, म्हणूनच सगळेजण सेवा करतात बरं का.
अनुभव असतात. बरोबर.
तर स्वामी विठ्ठल रुक्मिणी कोणी घेतली ताई? तुम्हीच घेतली का? ओके. श्री सद्गुरू म्हणजे बघा स्वामींची बसलेली मूर्ती हे स्वामी विठ्ठल रुक्मिणी आणि बाळूमामा अशा तीन ताईंकडे देव चाललेत बरं. जी सेवा सगळेजण करतात, सगळ्यांना तुम्ही काही ना काही देताय, तसंच त्यांना सुद्धा तुमच्या सेवेतून चांगलं फळ द्या आणि सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू दे. पडलं स्वामी, तुम्ही सगळ्यांना लीला दाखवता, सगळ्यांवरती तुमची कृपा राहते, तर ताईंना पण तुम्ही तुमच्या सेवेचं फळ द्या आणि ते चांगलं कार्य करतायत त्याच्यामध्ये त्यांना भरभरून यश द्या आणि सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू द्या. ज्या ताई नवीन युट्यूबर आहेत आणि ज्या ताई चांगलं काम करतायत, कारण कसं असतं माहितीये का, वाईट काहीतरी बघण्यापेक्षा आपण काहीतरी चांगलं दाखवतोय समाजाला आणि समाजापर्यंत चांगल्या गोष्टी घेऊन पोहोचतोय. कारण असे शॉपवरती अनेक लोक येतात, पैसा प्रॉपर्टी भरपूर आहे, कमी नाहीये, पण मानसिक सुख आणि समाधान हे तुम्ही पैशाने विकत घेऊ शकत नाही, ते फक्त अध्यात्मामधून आणि गुरुच्या सेवेमधूनच तुम्हाला मिळतं. थांबा, मला इथे काय लावलंय का? मोठा लागलाय का? स्वाम्यातले फुलं टाकता. तर बघा युट्यूबर आहात तर कोणी चांगलं म्हणेल, कोणी वाईट म्हणेल, पण या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या इग्नोर करायच्या. चांगल्याकडून चांगलं घ्यायचं, वाईटांना सोडून द्यायचं, तरच तुमचा प्रवास पुढेपर्यंत जातो. त्यामुळे तुम्ही तुमचा व्हिडिओ माझ्या कम्युनिटीमध्ये टाकेल आणि तुम्ही छान छान जसं की आवडतं काय चांगलं बनवायचा प्रयत्न करू, कारण कसं आहे ह्याच्यामुळं माझ्या पूजेमुळे अनेक लोकांना प्रसन्न वाटतं, प्रेरणा मिळते,
हो, प्रसन्नच वाटतं, बरोबर. आणि तुमची पूजा बघून तर लोकांना आपण करावीशी वाटते ना.
वाटते.
मला सुद्धा तसंच झालं की नाही मी पण करायला पाहिजे. पूजा मी आधी करायची, पण असं पद्धतशीरपणे जे म्हणतात ना, ती पूजा मग आपण नंतर करायला लागते ना, की स्वामींना बोलायचं, स्वामींना मी आधी बोलायचं.
आपले फॅमिली मेंबरांना नेहमी सांगते ना, स्वामींशी बोला, स्वामी तुम्हाला जेवायचं का, स्वामी मी बाहेर चालले, स्वामी मी लोकांना दुःख सांग, स्वामींशी बोला, त्यांच्याशी संवाद साधा.
फॅमिली मेंबर हा बोला, हा हा, तो स्वामींना सगळं विचारायचं. स्वामींशी बोला, बरोबर आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. शीतलताई खूप खूप धन्यवाद. शीतलताईकडनं विधिवत पूजा करून मूर्ती मी घेऊन आले घरी. आता मी घरी आली आहे आणि आधी मी सगळं घर आवरून घेतलं आणि माझ्या क्वार्टरमधल्या सगळ्या मैत्रिणींना, ज्या फौजी वाईफ आहेत त्यांना मी बोलावलं. माझ्याकडे महाराजांची प्रतिष्ठापना आहे, महाराजांची मूर्ती मला स्थापित करायची आहे म्हणून सांगितलं. एकदम एक 10 ते 15 मिनिटात सगळ्या जणी आल्या आणि मग आम्ही एक खूप छान पद्धतीने जसं आपण एखादा उत्सव साजरा करतो ना तशा पद्धतीने एक छोटासा कार्यक्रम इथं महाराजांच्या मूर्ती स्थापनेचा मी इथं <laughs> तयार केला की नाही चला आपण आज अशा अशा पद्धतीने करूया. जसं आपण गणपती ज्यावेळेस आपण घरात घेतो अगदी त्या पद्धतीने खाली फुलं वगैरे मी फुलांची आरास केली, फुलं तोडून प्रत्येक पायदळी म्हणजे फुलांची आरास वगैरे केली आणि मग दिवे लावले. खूप छान जसे आपण दिवाळीला दिवे लावतो तशा पद्धतीने दिवे लावले आणि मग तिथून महाराजांची मूर्ती आम्ही आतमध्ये घेतली आणि सगळ्याजणी इतक्या छान पद्धतीने ही पूजा करतायत. सगळ्या वेगवेगळ्या ह्याच्यातल्या आहेत तरीसुद्धा आल्या. असं नाही की सगळ्या मराठी आहेत, मराठी ह्याच्यामध्ये एकच ताई आहेत, पण सगळ्याजणी आल्या माझ्याकडे महाराजांची मूर्ती स्थापन करायला आणि त्यांना तो म्हणतात ना एखादा सोहळा कसा बघताना आनंद होतो, अगदी तशा पद्धतीने त्यांना आनंद व्हायचा, खूप छान वाटायचं. त्यांनी <laughs> त्या सुद्धा म्हणाल्या की नाही मूर्ती खरंच खूप सुंदर आहे आणि आम्हाला बोलवल्याबद्दल धन्यवाद असं त्या म्हणत होत्या. पण त्या आल्यामुळेच खरं छान वाटलं, शोभा आली ना, एखाद्या कार्यक्रमात शोभा येते, माणसं असल्याशिवाय नाही येत ना, तर तशाच पद्धतीनं मी इथं सगळं अरेंजमेंट केलं होतं, सगळ्यांना बोलावलं आणि हे बघा महाराजांची मूर्ती आता स्थापन करायची आहे. इथं मी महाराजांची मूर्ती धुवून घेतली आणि इथं बसवून घेतली. त्यानंतर गंध, हार, फुलं, अक्षदा या आणि धूप, दीप, अगरबत्ती अशी पंचोपचार पूजा करून घेतली. आणि मग आता आरती म्हणायची आहे, सगळ्यांनी मिळून आता आम्ही आरती करणार आहोत महाराजांची. इथं फुलं घेतलेली आहेत, मंत्रपुष्पांजली म्हणण्यासाठी फुलं पण वाटतीये आणि सगळ्याजणी येऊन महाराजांच्या दर्शन घेत आहेत.
थोडासा साईड.
योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सृजकारा, उकार चिमृत वर्ण रक्षिसी अखिल चराचरा. समर्था स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय निरांजनी शुद्ध प्रेम घृती भावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु.
अच्छा लगा सब लोग आए प्रतिष्ठापना के लिए. मुझे एक साल से मुझे था कि मैं लूंगी Maharaj जी की मूर्ति, तो ऐसे वाली लूंगी जो आशीर्वाद देते हुए हो. तो हाँ, अभी भी मैं गई थी ना तो मार्बल की थी 7 इंच की, लेकिन वो बैठी हुई थी तो आशीर्वाद वो वाली नहीं थी. मुझे चाहिए वैसी जो अभी ली है, तो इसलिए
इसलिए श्री स्वामी समर्थ जी भर भर के आशीर्वाद दे रहे हैं.
हाँ.
दीदी के साथ ऊपर है, सबका आशीर्वाद है.
तर महाराजांची मूर्ती स्थापन झाली, मला जो आनंद झालाय तो मी शब्दात सांगू शकत नाही. आणि शीतलताईंनी जो सपोर्ट केला, शीतलताईंनी जे सांगितलं, जे कौतुक करतात प्रत्येकाचं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. स्वामी मूर्ती आर्टचं स्पेशली खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझा व्हिडिओ हा इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुमचं मनापासून मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट कायम राहू द्यात. आपल्या यूट्यूब फॅमिलीवरती महाराजांचे आशीर्वाद सदैव असेच राहू द्यात. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. छान छान कमेंट्स करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.